बोईसरचे सर्व कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्त्यांनी खूप ताकदीने उतरले आणि हा खूप मोठा विजय, मला वाटतं जिल्ह्यामध्ये मला वाटतं सर्वात मोठा विजय हा सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आला. त्यांचा खऱ्या अर्थाने मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो.
गेल्या अनेक वर्षापासून इथे महाविकास आघाडीची सत्ता होती, महाविकास सॉरी मविआची सत्ता होती, परंतु तुम्ही याला कुठेतरी छेद पार पाडले होते, काय बोलतो?
गेल्या पाच वर्षापूर्वी मी स्वतः शिवसेनेचाच उमेदवार म्हणून उभा होतो. तिथे काही आमच्याकडून, आमच्या कार्यकर्त्यांकडून किंवा सर्व सिस्टीममधून चुक्या झाल्या आणि माझा निसटता पराभव तिथे झाला. आणि त्या पाच वर्षात त्या ज्या झालेल्या चुका होत्या त्या सर्व पुन्हा त्याच जोमात उभा राहून बांधणी केली आणि सर्वांनी, म्हणजे आमचे जिल्हाध्यक्ष असतील, माजी राज्यमंत्री असतील, सर्व टीम माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, म्हणून हा आता बोईसरचा सर्वात मोठा विजय झालेला आहे.
लाडक्या बहिणींच्या बाबतीत काय सांगतो?
लाडक्या बहिणीने आमच्या पाठीशी होत्याच, पण त्याचबरोबर इथे असलेला मच्छीमार, आदिवासी बांधव, ओबीसी बांधव, शेतकरी बांधव, या भागातील कामगार, औद्योगिक वसाहत आहे त्या भागातील, हे सर्व महायुतीच्या पाठीशी होते, महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी होते, म्हणूनच हा विजय झालेला आहे.
सर, या या विजयामध्ये मुस्लिम सर या विजयामध्ये मुस्लिम समाजाचा रोल ही आहे तुम्हाला जिंकण्यासाठी.
कोणती हॅट्रिक मारली, आपण काय बोलणार सर?
सर, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
हा जो ह्या राष्ट्राबद्दल प्रेम करतो तो मुस्लिम माझ्याबरोबर होता आणि मला त्या मुस्लिमांचा अभिमान आहे.
कोणती विकास कामं प्रथम करणार आहात तुम्ही?
विकास कामं जी जी इथे मोठ म आता एम I D C वाढवण्याच्या संदर्भातला माझा एक विषय आहे. ह्या भागामध्ये चांगलं असं हॉस्पिटल असलं पाहिजे ग्रामीण भागामध्ये, त्या संदर्भातले आणि रस्ते वगैरे या छोट्या मोठ्या गोष्टी आहेतच, परंतु इथे स्थानिक भूमी भूमिपुत्रांना रोजगार कसा वाढेल तो माझा फोकस असणार आहे.
सर, आपण हॅट्रिक मारली आहे पालघर बोईसर विधानसभेत, काय बोलणार आपण नेमकी? आपण दोनदा दोनदा आमदार झाले,
दोनदा आमदार झालो होतो आणि मागे माझा नि हां तो काही आमच्या थोड्या चुक्या झाल्या कार्यकर्त्या, पण त्याच्यानंतर जी आम्ही भरारी घेतली ती आपण बघितलेलं आहे की जिल्ह्यामध्ये सर्वात मोठ्या फरकाने आमची सीट ही इथे बोईसर विधानसभा विजयी झालेली आहे.
तुम्ही गॅप घेतला एक मध्ये.
सर्व महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांमुळे.